नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचारवेदच्या आर ई बी टी या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर विवेकी विचार आपण का केले पाहिजेत? विवेकी विचार केल्यामुळे आपल्याला काय साध्य होईल हे आपण आज बघणार आहोत. आपली इनेट टेंडन्सी ही अजून काहीतरी चांगलं करण्याची असते. अगदी पार सेल्फ ॲक्च्युअलायझेशनकडे जाण्याचा आपला कल असतो असं Maslow म्हणतो. तर सेल्फ ॲक्च्युअलायझेशन म्हणजे नोईंग who am I, को हम हे जाणणे, मी कोण आहे हे समजणे. आणि मी विवेकाने जगायला सुरुवात केली तर मी हळूहळू सेल्फ ॲक्च्युअलायझेशनकडे पावलं टाकायला सुरुवात करते. आता हे फार जर जड वाटत असेल तर सोडून द्या, काही हरकत नाही. आपण विवेकाने जगण्याच्या मानसिक आणि शारीरिक गरजा बघूया. First, I want to live happily. <laughs> मला आनंदी राहायचंय. कदाचित सुखसोयी, आर्थिक स्थिती माझी नसेल फार ग्रेट, पण तरीही मला आनंदी राहायचंय. कुरकुर करत, तक्रारी करत, रागावत, चिडत, कटकट करत, चिंता काळजी करत मला नाही राहायचं. आणि मी जर ठरवलं तर मी आनंदी राहू शकते. हो, हे शक्य आहे. यावर विश्वास ठेवा, हे शक्य आहे. आणि त्यामुळे विवेकाने जगणं हे निवडावं लागतं. तो आपला चॉईस आहे. नंबर दोन, I want to have health, physical and mental health. मन आणि शरीर हे एकत्र जात असतात. मनाला ठेच लागली की शरीरात आजार तयार होतात आणि शरीरातील वेदना मनाला घायाळ करतात. <laughs> आणि त्यामुळे विवेकी विचारांच्या मदतीने मी माझा आहार, विहार, झोप, छंद, करमणुकीची साधनं, वर्क अँड फॅमिली बॅलन्स आणि अगदी मनातील भावनासुद्धा निवडू शकते. माझ्या हिताच्या गोष्टी आणि भावना मी निवडू शकते.
तीन, I want to achieve goals. आपली प्रत्येकाचीच आयुष्यात ना काहीतरी ध्येय असतात आणि ही ध्येय जर गाठायची असतील ना तर विवेकाशिवाय पर्याय नाही. तर बरेच लोक म्हणतात, मला ना अमुक ते करायचं होतं पण जमलंच नाही. मग समजा विचारलं की का बुवा का नाही जमलं, तर फार ठरलेली उत्तरं मिळतात. आईवडिलांनी प्रोत्साहन दिलं नाही, काय करणार, संसार, मुलं बाळं, सासू सासरे, नोकरी धंदा, अमकं तमकं, यात वेळच मिळाला नाही. आणि ही यादी काही संपत नाही. पण यातूनच उठून काहीतरी करायची ताकद हा विवेक देतो. विवेक सांगतो कारणं देऊ नको, उठ, प्रयत्न कर. आणि विवेकाने राहिलं की आपण वेळ काढतो, मार्ग सुचत राहतात आणि आत्ता विचार करायला लागलं की पर्याय दिसायला लागतात. <laughs> नंबर चार, I want low conflict life. आपल्याला आयुष्यातला संघर्ष कमी करायचा असतो, स्वतःबरोबरचा आणि इतरांबरोबरचाही. आता विवेकामुळे मनातील द्वंद्व कमी करण्यासाठी मदत होते. दुसऱ्या व्यक्तीशी असलेले मतभेद मान्य करणं तसं सोपं असतं बरं का, पण स्वतःशी आतमध्ये असलेले मतभेद, कॉन्फ्लिक्ट्स, द्वंद्व हे लवकर स्वीकारलं जात नाही. आणि हे कमी करण्यासाठी विवेकी विचार मदत करतात. विवेकामुळे आपण लवकर निर्णय घेऊ शकतो आणि शिवाय तो निर्णय योग्य असण्याची शक्यता सुद्धा खूप जास्त असते. आणि त्यामुळे विवेकाने का राहायचं? तर I want to live happily, I want to have health, both physical and mental health, I want to achieve goals, and fourth is I want low conflict life. आणि हे मानसिक स्वास्थ्य म्हणजे काय हे आपण पाहूया उद्या. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.